जय श्री स्वामी समर्थ. आज नियोजनात्मक कौशल्यांचा उपयोग करून कामाला गती येईल. शुक्र बुध युतीसह तपशीलवारपणे काम करण्याची क्षमता वृद्धिंगत होईल. सकाळी अहवाल लेखन किंवा विश्लेषणात कौशल्यपूर्ण तोल साधता येईल. आर्थिक गुंतवणुकीत बचतीचे तंत्र वापरा आणि अनावश्यक खर्च टाळा. दुपारी आरोग्यासाठी पुरेशी झोप आणि हलका योगाभ्यास लाभदायी ठरेल. मित्रपरिवाराला व्यावसायिक सल्ला दिल्याने सकारात्मक प्रतिसाद मिळेल. घरगुती योजनांवर चर्चा करून नवे सुधारित उपाय शोधता येतील. रात्री ध्यान, मंत्रजप किंवा प्राणायामातून मानसिक स्पष्टता प्राप्त होईल. दिवसभर अपूर्ण काम नजरेत राहिल्यास अल्पविश्रांतीनंतर पुन्हा प्रयत्न करा. एकंदरीत सूक्ष्मदर्शी दृष्टिकोन व संतुलित दिनचर्येचा समन्वय यशस्वी ठरेल. संयम ठेवल्यास आजच्या कामात उत्कृष्ट परिणाम साध्य होतील. आत्मविश्वास वाढवून पुढच्या आव्हानांना तुम्ही सहज सामोरे जाऊ शकाल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.